तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आज आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मित्रांनो मार्केटमध्ये एक खूप धमाकेदार न्यूज आलेली आहे, ज्याच्याबद्दल तुम्हाला कळालं असेलच की डोनाल्ड ट्रम्पने आपल्या इंडियावर खूप मोठ्या प्रमाणात टॅरिफ लादलेला आहे. बऱ्याच दिवसांपासून चर्चा सुरू होती की इंडियामधून जे काही गुड्स मित्रांनो ह्या ठिकाणी यू एसमध्ये काय होतात, एक्सपोर्ट होतात, त्यांच्यावर टॅरिफ लागू शकतो आणि त्यामुळे मार्केट खाली येऊ शकतं. आणि फायनली मित्रांनो तसंच काहीसं होताना आपल्याला दिसलेलं आहे. सो त्याविषयीच आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. कारण मित्रांनो बघा, एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूपच जास्त ह्या ठिकाणी मेहनत लागते. सो प्लीज भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक एक सबस्क्राईब ह्या ठिकाणी करूनच चला, जेणेकरून मला सुद्धा वाटेल की माझ्या मेहनतीचं ह्या ठिकाणी काहीतरी सार्थक होत आहे. सो चला आता आपण बघा, जी काही न्यूज आहे ती न्यूज अशी आहे मित्रांनो की सव्वीस टक्क्यांचा टॅरिफ या ठिकाणी लावण्यात आलेला आहे डोनाल्ड ट्रम्पकडून, जे काही गुड्स अमेरिकामध्ये इम्पोर्ट केले जातात भारतातून त्याच्यावरती. तसं बघायला गेलं तर इवन अदर ज्या काही कंट्रीज आहेत मित्रांनो, चायना, इस्रायल, व्हिएतनाम, ओके, बऱ्याचशाच कंट्रीज आहेत, ओके, त्यांच्यावर काय केलेलं आहे, टॅरिफ लावण्यात आलेला आहे. पण मित्रांनो सगळ्यात जास्त हायेस्ट टॅरिफ जो आहे तो चायनावरती ह्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पण इंडिया सुद्धा मित्रांनो ह्या ब्रॅकेटमध्ये येतो की इंडियामध्ये सुद्धा जो काही टॅरिफ आहे तो वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो इंडियन मार्केट्स आपल्याला एक चांगलीच मंदी दाखवताना ह्या ठिकाणी दिसलेली आहे. जर तुम्ही मित्रांनो विचार केला निफ्टीचा बावीस हजार नऊशे चार रुपये पंचेचाळीस पैशांवरती मित्रांनो पंचेचाळीसवरती ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग होताना आपल्याला दिसलेली आहे. ज्या दिवशी मित्रांनो टॅरिफची अनाउन्समेंट झाली त्या दिवशी तर काही इतकी जास्त धमाकेदार ह्या ठिकाणी डाऊन साईडला फॉल ह्या ठिकाणी आपल्याला दिसला नाही. पण शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये एक मोठा डाऊनफॉल आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तीनशे पंचेचाळीस पॉईंट पासष्ट पॉईंट्सची ह्या ठिकाणी ग घसरण आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळालेली आहे. तब्बल दीड टक्के मित्रांनो इंडेक्स ह्या ठिकाणी पडलेला आहे असं आपल्याला दिसतंय. सो आता आपण बघूया मित्रांनो की गेल्या पाच दिवसांमध्ये कशा पद्धतीचा परफॉर्मन्स होता. सो डेफिनेटली गेल्या पाच दिवसांमध्ये मित्रांनो अडीच टक्क्यांपर्यंत ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, इंडेक्समध्ये फॉल आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता आपण ह्याविषयी चर्चा करणार आहोत की हा फॉल अजून कंटिन्यू होऊ शकतो का, अजून किती मार्केट पडू शकतं, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. पण सर्वप्रथम मित्रांनो आपण एफ आयच्या पोझिशन्सबद्दल या ठिकाणी चर्चा करूया. हे सुद्धा मित्रांनो मोठं कारण आहे. असं वाटलं होतं की एफ आय आता बाईंग करायला सुरुवात केलेली, त्यामुळे मार्केट सुधरेल. पण मित्रांनो बघा काही दिवस तर एफ आयजनी बाईंग केली, पण अगेन एफ आयची पुन्हा एकदा मित्रांनो ह्या ठिकाणी शार्प सेलिंग चालू झालेली आहे. कंटिन्युअसली मित्रांनो अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस मार्चपासून मित्रांनो ह्या ठिकाणी एफ आयची सेलिंग पुन्हा एकदा चालू झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता तीन हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटींची शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये ह्या ठिकाणी सेलिंग झालेली आहे. आणि जर तुम्ही ह्याच्या अगेन्स्ट डी आयची मित्रांनो ह्या ठिकाणी बाईंग बघितली तर डी आयची सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय होती, सेलिंगच आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. एक हजार सातशे वीस कोटींची सेलिंग आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता दुसरं एक मित्रांनो महत्त्वाचं कारण काय आहे जर बघितलं तर ग्लोबल इंडायसेस, अर्थातच अमेरिका मित्रांनो काय बाप आहे आपल्या ह्याच्यामध्ये पूर्ण वर्ल्डमध्ये, म्हणजे ट्रेड्स असतील किंवा अन्य कोणतेही क्षेत्र असेल त्याच्यामध्ये मित्रांनो ह्यांचं काय खूप जास्त मोठी वचक आहे, खूप जास्त मोठा पकड आहे. ओके, बिझनेस वर्ल्डमध्ये. आता ह्यामध्ये तुम्ही बघू शकता Dow Jones, S and P five hundred, Nasdaq, okay, हे जे काही मोठे इंडेक्स आहेत जे पूर्ण जगाला कंट्रोल करतात, जगाच्या मार्केट्सना कंट्रोल करतात, त्यामध्ये मित्रांनो बघा किती मोठी घसरण या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. डाव जोन्समध्ये मित्रांनो साडेपाच टक्के. मित्रांनो हा इंडेक्स आहे, मी कोणत्याही स्टॉकबद्दल चर्चा करत नाही, इंडेक्सबद्दल चर्चा करतोय. इंडेक्स मित्रांनो साडेपाच टक्के पडलेला आहे. S and P five hundred मित्रांनो पाच पॉईंट सत्त्याण्णव टक्के पडलेला आहे. नासडॅक मित्रांनो पाच पॉईंट ब्याऐंशी टक्के पडताना आपल्याला दिसतोय. म्हणजे इंडेक्समध्ये मित्रांनो पाच पाच सहा सहा टक्क्यांची घसरण होणं ही खूप मोठी गोष्ट असते. त्याच्यामुळे मित्रांनो पूर्ण वर्ल्ड वाईड ज्या काय मार्केट्स आहेत त्या पूर्णतः ह्या ठिकाणी काय झालेल्या आहेत, हादरलेल्या आहेत. जर तुम्ही बघितलं चायनीज मार्केट्स किंवा जॅपनीज मार्केट, त्यांचा जर तुम्ही विचार केला तर तुम्ही बघू शकता त्यामध्ये सुद्धा एक मोठी घसरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता अर्थातच चायनाने सुद्धा काय केलेलं आहे, ह्याचा बदला म्हणून जे काही अमेरिकातून इम्पोर्ट होणारे गुड्स आहेत त्याच्यावर सुद्धा त्यांनी काय लावलेलं आहे, टॅरिफ लावलेला आहे. ओके, आता बघूया पुढे डोनाल्ड ट्रम्प काय करतात. अर्थातच सध्या तरी ह्यांनी एक खूप मोठा ह्या ठिकाणी अनाउन्समेंट केला आहे, खूप मोठा बॉम्ब टाकलेला आहे. पण कदाचित असंही होऊ शकतं की भविष्यात जाऊन ते काय करू शकतील, ह्याच्यावर विचार करू शकतील. कारण जर ह्याचं नुकसान अमेरिकेलाच होऊ लागलं तर डेफिनेटली त्यांना ह्या गोष्टीचा विचार करावा लागेल. आता आपण बघूया की निफ्टीमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी काय पोझिशन होऊ शकते. आता येत्या काही दिवसात निफ्टी किती घसरू शकतो त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. आता बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं मित्रांनो, जर तुम्हाला आठवत असेल तर, जर आपल्या चॅनलवर तुम्ही खूप आधीपासूनचे व्हिजिटर्स असाल, खूप आधीपासूनचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला स्पष्टपणे मी सांगितलं होतं की निफ्टी जो आहे तो सध्या काय करतो, एक इम्पॉर्टंट रेझिस्टन्स झोन फेस करतोय. आणि तो इम्पॉर्टंट रेझिस्टन्स झोन कोणता होता, तेवीस हजार आठशे सतरा. ओके, तो एक इम्पॉर्टंट रेझिस्टन्स झोन आहे, तो काय करतोय निफ्टी सध्या फेस करतोय. जर त्याच्यावर ह्या ठिकाणी निफ्टी सस्टेन करत असेल थोडा काळ तर ह्या ठिकाणी डेफिनेटली एक अपट्रेंडची रॅली पुन्हा एकदा चालू होऊ शकते. पण डेफिनेटली काय केलं मित्रांनो, निफ्टीने तेथूनच काय केला, एक डाऊन साईडला ह्या ठिकाणी काय केलं मित्रांनो, फॉल फॉल आपणाला दिलेला आहे. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की येत्या काही दिवसात जर टॅरिफची जी काही न्यूज आहे ती आपल्या फेवरमध्ये नाही आली, सो डेफिनेटली निफ्टी काय करेल मित्रांनो, बावीस हजार आठशे दहा रुपयांचे जे काही लेवल्स आहेत ते लेवल्स या ठिकाणी निफ्टी काय करेल, टच करेल. सो अगेन मित्रांनो काय झालेलं आहे, आपलं जे काही टार्गेट आहे ते ह्या ठिकाणी डाऊन साईडला या ठिकाणी काय झालेलं आहे, अचीव झालेलं आहे. आता निफ्टी आणखीन किती खाली जाऊ शकतो त्याविषयी आपण चर्चा करूया. सो बघा मित्रांनो, आता मला जे वाटतंय सध्या असं वाटतं की मंडेला सुद्धा मित्रांनो कदाचित कदाचित म्हणतोय मी की निफ्टी गॅप डाऊन ओपनिंग करू शकतो, कारण अजून जो काही इफेक्ट आहे मार्केटचा तो म्हणजे ह्या न्यूजचा तो अजून संपलेला नाही आहे. त्यामुळे मंडेला पण कदाचित मार्केट काय होऊ शकतं, गॅप डाऊन ओपनिंग होऊ शकतं. आणि कदाचित मला असं वाटतंय की डायरेक्टली जी काही निफ्टीची ओपनिंग होईल ती बावीस हजार आठशे दहाच्या आसपास मित्रांनो काय होऊ शकते, डायरेक्टली ओपनिंग ह्या ठिकाणी होऊ शकते. म्हणजे जर तुम्ही हिशोब लावला तर किती पॉईंटचा गॅप डाऊन असेल हा मित्रांनो, साधारणतः माझ्या मते खूप मोठा गॅप डाऊन आहे. ओके, अराउंड शंभर पॉईंटचा मित्रांनो काय हा गॅप डाऊन आहे. ओके, तेथे जर मार्केट सस्टेन झालं तर आपण विचार करू बाईंग करण्याचा.
अन्यथा मित्रांनो डायरेक्टली मित्रांनो काय करेल, सेकंड जे काही लेवल आहे त्याचे बावीस हजार पाचशे पन्नासचे ते ह्या ठिकाणी काय करेल, निफ्टी ह्या ठिकाणी अचीव करेल. पण अगेन मित्रांनो जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, बाईंग करायला सुरुवात करू शकता. मी अजूनही म्हणतोय मार्केट अजून खाली येऊ शकतं, पण तरीसुद्धा मी म्हणतोय कारण स्टॉक्स मित्रांनो खूप चांगल्या व्हॅल्युएशनवरती आपल्याला मिळतात. हा हा जो काय मित्रांनो इंडेक्स असतो तो फक्त पन्नास स्टॉक्सचा मित्रांनो जो काही परफॉर्मन्स आहे तो दाखवतो. आपण ऑल ओव्हर मार्केट फक्त निफ्टी बघून ह्या ठिकाणी काय करू शकत नाही, जज करू शकत नाही. ओके, चला आता मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्ही स्टॉक्समध्ये लॉंग टर्मसाठी बाईंग करताय किंवा एस आय पी करताय सो डेफिनेटली ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे, भिण्याची गरज नाही. मार्केट भले खाली आलं तर मित्रांनो आपल्याला आणखीन चांगला फायदा मिळेल ह्या इन्व्हेस्टमेंटचा. ओके, त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करत असाल तर इन्व्हेस्टमेंट करत राहा, भिण्याची बिलकुलसुद्धा गरज नाही. हां, डेफिनेटली जर तुम्ही मित्रांनो ह्या ठिकाणी काही ट्रेडिंग वगैरे करत असाल तर ते मात्र लॉंग साईडच्या ज्या काही पोझिशन्स आहेत त्या बनवणं थोडंसं काय करा, थोड्या कालावधीसाठी अवॉइड करा. सो आशा करतो हा मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो मी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.